जय महाराष्ट्र मित्रांनो. तर निघालो बघा परत घरी. आता सकाळच्या सात वाजल्यात आणि मला लेट झाला आज उठायला. रोज मी सहाला निघून जात असतोय, पण रात्री मी चार्जिंगच नव्हती मोबाईलमध्ये, तर त्यामुळं मला लेट झोप आली आणि मग सकाळी पण <clears throat> late उठलो ना, मग त्यामुळं सात वाजल्या, नाहीतर मी सहाला निघून जातोय. तर चला पूर्ण व्हिडिओ बघा आजचा. तर मित्रांनो आज मी काय दिवसभर व्हिडिओ केलाच नाही, म्हणजे आज मी दिवसभर काय काय केलं हे व्हिडिओ काढलंच नाही. कारण कसं आहे माहीत आहे काय की मला ना थोडं बँकेमध्ये काम होतं, तुमच्या वहिनीचं ते हे काढायचं होतं, अकाउंट वगैरे ओपन करायचं होता, म्हणजे खाता. तिचं खाता नव्हतं ते महाराष्ट्र बँकेमध्ये, मग तिच्यासाठी का नाही मग तो दिवस माझा तिकडंच गेला खाता उघडण्यासाठी. आणि पाऊस वगैरे पण रिमझिम भुरभुर चालू आणि चिखलन वगैरे, मग तिथं का नाही मला ते दाखवाय ना बरं वाटलंच नाही, त्यामुळं मी काही दाखवलंच नाही आणि मी काही व्हिडिओ केलाच नाही. तर आता मी निघालोय कामावरती. आणि तुम्ही म्हणसाल आज पण एवढ्या लवकर कसं काय, तर तुमच्या वहिनीला तिच्या माहेरी सोडायचं होतं आणि ह्या रस्त्यालाच पडतोय आपल्याला ते गाव, त्यामुळं तिला सोडलं आता आणून. आणि मी तर काय त्या लोकांच्या घरी जात नसतोय, त्यामुळं तिला सोडलं आणि रस्त्याहूनच मी आपलं निघालोय. आता तिनं म्हटली की मला सकाळी परत जाताना इथूनच घेऊन जा, म्हणजे कसं की आता जाता जाता सोडलंय तिला आणि मग सकाळी जाता जाता घेऊन जाणार. आता इथंच माझ्या भाचीचं घर आहे, म्हणजे माझ्या बहिणीच्या मुलीचं, तर तिच्याकडं पण जायचंय मला आता. गाव आहे समोर, तर त्याच गावात माझी भाची राहते, म्हणजे तुमच्या वहिनीचे आई वडील आणि माझी भाची म्हणजे एकाच रस्त्याला, आणि पुढं त्याच रस्त्याला माझं पण काम, त्यामुळं का नाही मग आता सोडून जाणार मी. आता गाडी चालवतोय मी आणि मी चालवता चालवता व्हिडिओ करत असतोय, त्यामुळं का नाही आवाज व्यवस्थित येत नाही. कालच्या व्हिडिओत पण आवाज व्यवस्थित आला नाही, तर असू द्या, घ्या समजून तुमच्या भावाला. आणि आज पण काय दिवसभराचं काही दाखवलं नाही, बरं असू द्या. आणि कॉमेडीचे व्हिडिओ तुम्ही म्हणसाल कधी करतोय कधी करतोय, मित्रांनो मला टाईमच भेटेना ह्या लाडक्या बहिणीच्या योजनेमुळं का नाही. हे कागद जमा करा, ते करा, पुन्हा राशन कार्डमध्ये नाव पहिलं केलं नाही हो, पहिलं घातलं नाही, तेच चुकी आता म्हणा. आता करायचं आहे हळूहळू. तर आता रस्त्यात खड्डे न खड्ड्यात पाणी, मग त्यामुळं आता व्हिडिओ थांबवावं लागेल. तर मित्रांनो आता मी पोचलोय कामावरती आणि इथं म्हणजे माझ्या ठिकाणावरती जिथं मी काम करतोय तिथं आलोय आता. आणि आता वाजल्यात नऊ, नऊ वाजून दहा मिनटं झालेत आणि जरा उशीर झाला मला यायला. खरं तर नऊलाच येतोय म्हणा मी, पण अ, घरून यायला मला उशीर झाला. म्हणजे कसं माहीत आहे, तिकडं गेलं, तुमच्या वहिनीला सोडलं, तिच्यानंतर माझ्या भाचीच्या घरी गेलं, म्हणजे माझ्या बहिणीच्या पु मुलीजवळ. तिथं मग त्यांनी लवकर काही मला हालूच देण्या दिलं नाही. जेवून जा मामा, जेवून जा मामा. मी जेवण करून आलो होतो, तरी पण त्यांनी मला जेवल्याशिवाय काय वाट लावली नाही. त्यांनी गेले, मासं वगैरे घेऊन आले, मस्तपैकी भाजी भाकर त्यांना केलं आणि त्याच्यानंतर मग जेवण वगैरे करून मी आता पोचलो आहे. तर तर या व्हिडिओला आता इथंच थांबूया. भेटूया परत एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा. बाय.